मेकर खाली पट्टीचा नियम आपल्याला माहित आहे, पट्टीवर पाय चालतोय, पट्टीच्या पुढे आला.
सुटला. सुटला या मैदानातला गाडी क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये एकच गाडी पळतोय. गाडी क्रमांक 1 पळतोय. MM नाना MM ग्रुप महाराष्ट्र राज्य आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला पहिला गट पळतोय, ज्या पहिल्या गटात एकच गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा विठ्ठल नानांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला कार्तिकेय अजय जाधव कलेढोण आणि विठ्ठल नाना बुधकरांचा तेजा आणि त्याच्यासोबत पाहिला दिवाण्या. सुंदर अशी गाडी पळवली नानानी. गाडी सेमीला पात्र, पहिल्या गटाचा मान गेला कलेढोण आणि बुधकरांना.
आणि राहिलेले गट एवढे 5 गट पळून आले की गट जाहीर होतील.